शिर्डी शहरातील साईनाथ माध्यमिक विद्यालय येथील मतदान केंद्रावर महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी त्यांच्या समवेत त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी देखील मतदान केलं. याप्रसंगी भाऊसाहेब वाकचौरे यांनी विजयाची खात्री व्यक्त केली. ते म्हणाले की जनता ही महाविकास आघाडीच्या मागे उभी असून संपूर्ण राज्यात हे चित्र दिसून आलंय. असं सांगतानाच भाऊसाहेब वाकचौरे यांनी जनता आपला माणूस समजून माझ्या मागे भक्कम उभी राहील असा विश्वास व्यक्त केला. दहा वर्षामध्ये शिर्डी मतदारसंघ हा मागे गेल्याची टीका विरोधी उमेदवारावर करतानाच जनता सदाशिव लोखंडेंना नाकारेल असंही त्यांनी म्हटलंय.
निवडणुकीसाठी मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. मा मी अपेक्षा आणि आशा आणि पूर्ण विश्वास मतदान करून आलेलो आहे आणि विश्वास घेऊन आलेलो आहे. तमाम महा जनता महाविकास आघाडीच्या मागे उभी आहे आणि मला ती आज निवडून देणारच आहे, हा विश्वास घेऊन आलेलो आहे.
सोळा लाख सत्याहत्तर हजार मतदार आहेत, वीस उमेदवार आहेत, काय वाटतं सर?
आपल्या सर्वांना माहीत आहे की राज्यामध्ये महाविकास आघाडीला ज्या पद्धतीचा प्रति प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतो आहे तो तुम्ही टिपलेला आहे, पाहिलेला आहे, दिसलेला आहे. त्याची परिणती आज महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जनतेचा कौल असल्यामुळे मतदार सगळे याच बाजूने आज उभे आहेत. हे चित्र आता तुम्हाला स्पष्ट होईलच.
देशाच्या पंतप्रधानांपासून तर अनेक दिग्गज नेत्यांनी तुमच्या विरोधामध्ये सभा घेतलेल्या आहे. महायुतीच्या सात सभा खरं तर शिर्डी आणि नगरसाठी झाल्या. ह्या बघता आपल्याला वाटतं आपला विजय सोपा आहे?
सभांमध्येच मतदारांनी कौल दिलेला आहे की आमच्या झालेल्या सभा, आदरणीय उद्धव साहेबांची झालेली प्रचंड सभा, इतर झालेल्या प्रचंड सभा आणि त्यांच्या सभा खुर्च्या उचलाव्या लागलेल्या आहेत, खुर्च्या रिकाम्या दिसलेल्या आहेत आणि आलेले जे पाहुणे म्हणजे प्रेक्षक होते ते सर्व प्रेक्षक निघून जातानाही पाहिलेले आहेत. त्यामुळे आपण सांगित सभा सभांवर जे मूल्यमापन होतं आहे ते मूल्यमापन आपण तपासा, निश्चितप्रमाणे कौल आमच्या बाजूला आहे.
विरोधी उमेदवारांनी एक आरोप केलेत की वन हुडूक कोंबडी म्हणजे हुडूक कोंबडीला मागील दोन पंचवार्षिकला नाकारला आहे, कसं बघताय?
<laughs> हे ज्या माणसाला तेरा दिवसात जनतेनं खासदार केलं त्या माणसाने दहा वर्षामध्ये आपली किमया दाखवलेली आहे. आणि जो माणूस दारू विकतो, दारूचे दुकानं दरवर्षी काढितो, आज नऊ दहा अकरा अनेक संख्या वाढत चाललेली आहे त्यांच्या दुकानाची आणि डान्स बार चालवतो, अशा नैतिक अधिष्ठान असलेल्या माणसाबद्दल मी काय बोलावं?
बरं, असे कोणते मुद्दे वाटतात तुम्हाला की आज मतदार ते डोक्यात ठेवून मतदान?
ते की हा आपलाच माणूस आहे, याच मातीमध्ये जन्माला आलेला, याच मातीमध्ये विकासाची धुरा घेऊन गट विकास अधिकारी असेल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद असेल, ज्यांनी पूर्ण हयात आपली या विकासाच्या यंत्रणेमध्ये घालवलेली आहे आणि सात वर्ष साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. हे सगळं जनतेला, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व राजकीय नेत्यांना, सर्वांना हे दिसतं आहे आणि हा कामाचाच माणूस आहे, परत आपल्याला पाहिजे आहे. दहा वर्ष एक निष्क्रिय खासदार आपण या मतदारसंघात ठेवला आणि दहा वर्ष हा मतदारसंघ मागे गेलेला आहे. हे लोकांनी आता पुरेपूर ओळखलेलं आहे आणि म्हणून कौल माझ्याच बाजूने आहे.
मुंबईत दरम्यानचा जो आरोप आहे तो खोडून काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
गरीबाचा खासदार.
त्यांनी काही करू द्या, काही जनता त्यांनाच खोडून काढणार आहे.
Thank you.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.